पूर्वी एक गाणं होतं, बघा बघा कसं हे कलियुग आलं, ऐकावं ज्याचं ते नवलच झालं. तसेच काही अनुभव आत्ता राज्य सरकारकडनं येत आहे. वास्तविक पाहता खऱ्या अर्थाने ज्यांची SIT चौकशी व्हायला पाहिजे, ज्यांची CBI चौकशी व्हायला पाहिजे, त्यांना आज सत्तेमध्ये घेतलं आहे व मंत्रिपदाच्या सिंहासनावरती बसवलं आहे. परंतु लाखो करोडो मराठा समाजाच्या आरक्षणासाठी प्राणाची आहुती देऊन आंदोलन करणाऱ्या जरांगे पाटील साहेबांच्यावरती मात्र SIT चौकशीची कारवाई किंवा चौकशी लावली आहे. खऱ्या अर्थाने हा फार लोकशाहीला घातक निर्णय आहे. सरकार आहे म्हटल्यानंतर ते त्यांच्या पद्धतीने काम करणारच, त्याबद्दल शंका घेण्याचं कारण नाही. परंतु तुम्ही चौकशी कराच, पण सत्तेत असलेल्या किंवा सत्तेत येण्यापूर्वी ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले, सिंचन घोटाळा असेल, इतर घोटाळे असतील, सगळे आरोप केले, त्या आरोपांचं झालं काय? म्हणजे ते आपल्यात आले म्हणजे आपलेच झाले व शुद्ध झाले, परंतु आपल्या विरोधात जे गेले त्यांचं कितीही खरं असो किंवा त्यांची मागणी कितीही रास्त असो किंवा जनतेचा रेटा असो, तरीसुद्धा आपण मात्र त्यांना चौकशीच्या किंवा कारवाईच्या भीतीने त्यांचं सत्याचा आवाज, खऱ्याचा आवाज दाबायचा, ह्याच्यासाठी जनतेने सत्ता दिलेली नाही. त्यामुळं कुठं नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा असं म्हणण्याची वेळ आज जनतेवर आली आहे. वास्तविक पाहता मराठा आरक्षण हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. सरकार आपल्या परीने प्रयत्न करत आहेत, परंतु अनेक कायद्याच्या अटीमुळं सदर आरक्षण टिकल का नाही ही शंका जनतेच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळं आंदोलन चालू आहे. बरंच काही बोलता येईल, पण सांगायचं असं की विषय आहे चौकशीचा. ज्यांची मागणी रास्त आहे त्यांची SIT चौकशी आणि ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांच्यावर तुम्हीच आरोप केले. 20-20 वर्ष झालं जनता त्यांच्या विरोधात राहून तुम्हाला सत्तेत आणलं. आज तुम्ही त्या विरोधकांनाच सत्तेत घेतलं व जनतेला विरोधात ठेवलं, हे स्पष्ट होत आहे. आणि निश्चित याचे उत्तर जनता येणाऱ्या निवडणुकीत देणार, यात काही तीळ मात्र शंका नाही.